मैत्रिणी नमस्कार. आपण पाहणार आहोत लपंडाव याचा प्रोमो. आपल्याला तर माहीतच आहे, मनस्विनी म्हणजे तेजस्विनी हिने सखीच्या आईला म्हणजेच तेजस्विनी कामतला डांबून ठेवलेलं असतं आणि तिथे काही कामानिमित्त तिचे काका येतात, म्हणजे सखीचे काका येतात आणि समोरच सखीची आई बसलेली असते. त्याला पाहून त्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि म्हणतात, वहिनी तुम्ही? आणि त्यांना पाहून तेजस्विनी पण म्हणते, भाऊजी. आणि काका लगेच खिशातून फोन काढतात आणि सखीला फोन लावतात. सखी चाळीमध्ये पाणी भरत असते. सखीला काका सांगतात, बबडू, जी बाई आपल्या घरामध्ये सरकार म्हणून वावरतीये ती बाई खरी तर तुझी आई नाहीच आहे. हे ऐकून सखीला मोठा शॉक बसतो आणि तिच्या हातातला हंडा खाली पडतो आणि मागून मनस्विनी म्हणजेच सरकार येते आणि त्या काकाच्या डोक्यावर बंदूक ठेवून म्हणते, हो मी मनस्विनी, आणि ती गोळी चालवते. आता ही नेमकी गोळी लागते कोणाला? त्या गोळीच्या आवाजाने सखी जोरात काका म्हणून ओरडते आणि पाठीमागून कान्हा असतो. हे पाहणे खूप रंजक ठरणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या.